पाहत आहे जे बी टी बातमीत सत्यता हीच आमची ओळख शाळकरी मुलीची छेडखाणीतील आरोपी ताब्यात परंतु परत पोलीस स्टेशनमधून फरार असल्याचा नागरिकांचा आरोप काल झालेल्या शाळकरी मुलीच्या छेडखाणीमध्ये पिंपळनेर पोलीस स्टेशनमधून फरार झालेल्या आरोपींना चोवीस तास उलटून देखील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संगणबताना आरोपींना पळवण्याचा ठपका पालकांनी लावला आहे आज पुन्हा सर्व बल्हाणे गावातील महिला व नागरिकांनी पोलीस ठिया आंदोलन केला असून शाळकरी विद्यार्थी हे शाळेत जायला तसे आता तयार नाही तसेच त्यांच्यात भीती निर्माण झाली असून आता जोपर्यंत आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केली जाणार नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन मध्ये ठिया आंदोलन करण्याचा निर्धार आता पालक व विद्यार्थी तसेच गावकर यांनी घेतला आहे साक्री तालुक्यातील महिला आमदार असून देखील महिला व शाळकरी सुरक्षित नाहीत असा मोठा प्रश्न नागरिकांनी उपस्थित मुख्य संपादक बोरसे आज पोलीस स्टेशनला आलेलो आहे काल आम्ही आलो होतो आम्ही जवळजवळ चार आरोपी विरुद्ध तक्रार नोंदवली सॉरी तीन आरोपी विरोधी आणि आरोपी पोलीस स्टेशन मध्ये होते त्यांनी तक्रार वगैरे नोंदून घेतली पण आज रोजी आम्हाला आरोपी पोलीस स्टेशन मध्ये इथं दिसत नाहीये आणि तेच आरोपी पुन्हा आमच्या पुरींना शाळेत जायच्या वेळेस कॉलेजला जायच्या वेळेस त्रास देत होते म्हणजे पोलीस स्टेशन मधून निघून त्यांची इतकी मजुरी वाढलेली आहे तर ते पुन्हा त्रास द्यायला आले आणि आता इथं आम्ही कंप्लेंट केली होती आरोपी पोलीस स्टेशनला ते आरोपी जमा करावे ही आमची विनंती आहे आणि एस पी साहेब आल्याशिवाय किंवा एस पी मॅडम असतील ते आल्याशिवाय आम्ही येथे आंदोलन इथून ये काढणार नाही आणि प्रशासनाला पण विनंती आम्ही आमच्या शो आपला कायदेशी हो आणि अशाच या रोड रोमियांना कायद्याचा धाक दाखवायला पाहिजे कायद्या कायद्याच्या मार्फत त्यांना काहीतरी कायदेशीर कारवाई करून पोलिसांनी हो आणि पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं काल तर आजपासून काही त्रास होणार नाही काही नाही आणि आज पुन्हा तोच त्रास झाला म्हणून आम्ही आज पुन्हा आलेलो आहे म्हणजे पोलीस प्रशासनाचा कोणताच यांना धाक बी नाही कायदा हे काही मोजत नाही अशी दिशा झालेली आहे सदर अजून सुद्धा पोलीस स्टेशन इथं आम्हाला दाखवले बी नाही आणि फरार येत असं घोषित करून दिलेले त्यांनी आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा